नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लॉवर मध्ये तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. बोर्डेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते वीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव ऐंशी रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे. भाग्यश्री व्हाईट शेवंती तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो. शेवंती बाजारभाव पौर्णिमा व्हाईट चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये, लाल झेंडू मोठा दहा रुपयापासून तीस रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते वीस रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. कापरी बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे. जरबेरा वीस रुपये ते पंचवीस रुपये, कार्नेशन शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केट विकलेली आहे. पिंक डीजी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच. कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा चाळीस रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव पंधरा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. लिली बंडल दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे. बिजली बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज शेवंती सेंट व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे. स्टॅटस बंच दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची वीस रुपये ते तीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब वीस फुलांचा बंच ऐंशी रुपये ते एकशे तीस रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब ची मार्केटमध्ये विकलेली आहे. गोल्डन डीजे वीस रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजे मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव चाळीस रुपये ते तीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. धन्यवाद.